बघा, कोणात नाही कोणात तरी कोणचे तरी आतकं उत्कट असते. कोणाला खाण्याची असते, कोणा स्त्रीची असते, कोणा ऐकण्या कशाची. एक जर पुढे सरकलं तर बाकीचे चार मागे सरकतात. म्हणून लक्षात घ्या, सद्गुरू जेव्हा भेटतात तेव्हा सोडावं काही लागत नाही, पण सद्गुरूच्या कृपेने सगळं आटोक्यात राहतं, इन कंट्रोल. हे वर्म आहे याच्यात. काय सोडता? डोळे दिलेत बघायचं सोडता, कान दिलेत ऐकायचं सोडता, पोट दिलंय खायचं सोडता, कान दिलेत काय सोडता? काय? प्रकृतीचा संग आहे तिथपर्यंत काही सोडता येत नाही. जवरी संगू प्रकृतीचा तवरी त्यागून घडे कर्माचा, ऐसी आही करू म्हणती तयाचा ग्रहो चिवरे. सांगे श्रवणी ऐकावे ठेरे, की नेत्रीचे तेज गेले, हे नाशारंद्र बोलावे परिमळू न घे. काय टाकतोस? एक मनुष्य म्हणाला मी सेंट लावत नाही. तू लावू नकोस. शेजारच्याने लावल्यानंतर तुला जर नाक असेल आणि केवळ खिंडार नसेल तर तुला तो वास आल्याशिवाय राहणार नाही. काय बरोबर आहे ना? नाक म्हणजे काय? अहो, जे वास घेते ते इंद्रिय, चांगलाही जात आणि वाईटही जात. रस्त्याने जाताना गटर चुकलंय, गटर तुंबलंय वाटतं, म्हणजे वास जातोच ना. मग नाही म्हटलं तरी एकादशी असली आणि रस्त्याने जर भजी तळताना कोणी बघितलं तर त्या जिभेला कुठे माहिती आहे आज एकावर एक आहे म्हणून. तिला एकावर एक खायची सवय आहे, तिला एकावर एक खायची सवय आहे, तिला कुठे माहिती आहे आज एकादशी आहे, नाही का? चातुर्मास सुरू झालाय आता, कांदा लसूण माणसं खात नाहीत परमार्थिक, त्यांनी काहीतरी होत असेल, खात नसतील, माझं त्याच्याबद्दल काही चर्चा नाही आहे. पण मी एक गंमत बघितले, जे कांदे खातात ना त्यांच्या तोंडात जेवढा कांदा नसतो तेवढा न खाणाऱ्याचा असतो.
एखादा कांदा न खाणारा माणूस तुमच्याकडे पाहुणा आला की सांगतो <laughs> मी कांदा खात नाही बरं का, अहो सध्या चातुर्मास आहे ना म्हणून मी कांदा खात नाही. पुन्हा जरा सांगा बरं का, कांदा घालू नका. जेवायला बसल्यावर पुन्हा चुकून कांद्याची भाजी आली नाही ना, अरे किती वेळा तोंडात तुझ्या कांदा. म्हणून कांदा खाणाऱ्यापेक्षा कांदा न खाणाऱ्याच्या तोंडात कांदा इतका जातो. आणि काय असतं, प्रत्यक्ष खाणं जरी नसलं तरी प्रतितीत येतो येतच ना, जाऊ द्या. तेव्हा तसं इतकं सोडणं काही सोपं नाही. विचार करून बघा जीवनामध्ये काय काय घडत असतं आणि कसं घडत असतं. मग सद्गुरू भेटल्यानंतर काय होतं? जीवन संपूर्ण पालटून जातं. आणि असे जे सद्गुरू निवृत्तीनाथ, त्यांचा एक अभंग तुम्हाला सांगणार आज. उद्या निवृत्तीनाथांना एक परिपूर्णतेचं सांगतो, त्यांनी दिलेला आशीर्वाद सांगतो पसायदानातला, आणि परवा कीर्तन करून मग दुसरे संत सांगायला सुरुवात करीन. नाही तर काही नाही, एक महिना हेच सांगेन मी, तसं काही नाही. त्याला काय तोटा आहे? आमच्या दुकानात माल नाही, पण जेवढी वैष्णवांना माला माल करून टाकली त्या निवृत्तीनाथाच्या दुकानात काय कमी आहे. मी परवाच गाडीत बसली होती आमची माई साहेब आणखीन मंडळी. मी म्हटलं खरं सांगू, मला आता असं वाटायला लागले एक महिना सगळ्या संतांना निवृत्तीनाथाभोवती प्रदक्षिणा घालायला लावू आपण. इतकं भांडवल आहे, किती सांगावं तितकं थोडं आहे. पण जरा थोडंसं अजून नामदेव महाराज सांगावे, असं संत थोडं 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 सांगत जावं. प्रत्येकाची रुची बघावी, प्रत्येकाचा अनुभव घ्यावा. एक एक निरनिराळं अधिष्ठान घेऊन एक एक संत जन्माला आले. संसार सुफळ हरि उच्चारिता, संसार सुफळ हरि उच्चारिता, ए रवी मरता आधोगती.
एरवी मरता आधोगती, संसार असारू श्रीपती हा सारू, नामे विण पारू न पविजे, नामे विण पारू न पविजे, संसार आसारू श्रीपती हा सारू. हरी हरी म्हणता उतरले पार, दुर्घर संसार तरले रया, दुर्घर संसार तरले रया, संसार आसारू श्रीपती हा सारू. निवृत्तीचा जप हरि हा उच्चार, निवृत्तीचा जप हरि हा उच्चार, संसार सागर तारक हरी, संसार सागर तारक हरी, संसार आसारू श्रीपती हा सारू. नामे विण पारू न पविजे, नामे विण पारू न पविजे, संसार आसारू श्रीपती हा सारू. या 5-6 दिवसात सकळही तीर्थे निवृत्तीच्या पायी सांगितलं. म्हणजे निवृत्तीनाथ काय आहेत आणि त्यांच्याबद्दल ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतायत, इतर संत काय म्हणतात. आज निवृत्तीनाथांचा एक अभंग आपण बघू. संसार सुफळ हरी उच्चारिता. संसार सुफळ होण्याकरता खटपट का असफल होण्याकरता खटपट? सुफळ होण्याकरता खटपट पण होत नाही हे वास्तव्य.
कुठे नाही कुठेतरी काहीतरी कमी असतं, त्याला म्हणावं संसार. कुठे नाही काही नाही काहीतरी. बायको चांगली आहे, नवरा नीट नाही, नवरा नीट आहे, दोघं नीट आहे, बृहस्पती पोटाला आलेले निराळेच. बृहस्पती चांगले आहे तर सत्यभामा निराळीच. सर्व नीट आहे तर पैसा पुरत नाही. काय अवघड आहे. जे कधीही परिपूर्ण नाही तो संसार. आणि अजून सांगतो, परिपूर्ण आहे का नाही मला विचार करायचा नाही, पण तुम्हाला परिपूर्ण वाटत नाही इथेच संसार आहे. काय सांगितलं मी? परिपूर्ण आहे का नाही हे प्रश्न गौण आहे, पण संसार कुठे आहे? जिथे आहे ते तुम्हाला परिपूर्ण वाटत नाही, इथेच संसार आहे. परिपूर्णता वाटणं समाधान आहे. संत आहे त्या परिस्थितीमध्ये समाधानी असतात, म्हणून परिपूर्ण आहे, म्हणून त्यांचा संसार सुफळ आहे. ज्ञानेश्वर महाराज सुद्धा म्हणतात, अवघाची संसार सुखाचा करीन, सुफळ करीन. पण ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी सांगतात, संसार वृक्ष कसा आहे, जया फलना फुल तुरंबिता. पुढचा आहे का, ज्याला फळ नाही आणि फुल नाही तर सुफळ कसं आणि सुखाचा कसा? आजी संसार सुफळ झाला गे माये. सुफळ कुठेतरी काहीतरी चुकतंय. महाराज अहो तुम्ही ज्ञानेश्वरी सांगितलंय ना की संसार वृक्षाला कधी फळ येत नाही, मग फळ नाही तर सुफळ कुठून? ज्ञानेश्वर महाराज म्हणले, baba maharaj प्रवचनाला गर्दी जास्ती जमते म्हणून शहाणा झालास काय?
हा, माझ्या ज्ञानेश्वरीत मी काय सांगितले तू आठवण करून द्यायची गरज आहे का? मी म्हटलं महाराज मी काही तशी आठवण करून दिलं नाही, ह्या दोन्हीतला फरक तुम्ही समजून सांगावा म्हणून सांगितलं मी. की जिथे म्हणता संसार वृक्ष फल ना फुलत रोंबिता, आणि इथे फळच नाही तर सुफळ कुठून? ते म्हणले पुढे वाच, देखेले पाय विठोबाचे. क्या बात है. हे सगळं वाईट आहे. हरिमान सुफळ. योग कर, जप कर, तप कर, ध्यान कर, धारणा कर, कधी सुफळ नाही. पण हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. काय म्हणतायत? संसार सुफळ नक्की होईल, पण हरी म्हण, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेणे माया जाळ तुटतील. जरा थोडेस निरनिराळ्या तऱ्हेने अभंग सांगतो.